हे हाय मित्रांनो, नमस्कार. Welcome back to the Learn for Grow. मी प्रवीण, सर्वांचे स्वागत आहे S Q L learning series मराठीमध्ये. तर आज आपण स्टार्ट करत आहे मॉडेल नंबर सेवन्टीन. ते वन टू सिक्स्टीनपर्यंत मॉडेल आपण वन बाय वन कवर केले आहेत. इन केस आपण पाहिलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे की ते सर्व पाहून या, तरी हे टॉपिक तुम्हाला कळतं. तर चला, कशाला उशीर करायचं, तर स्टार्ट करू module number seventeen. Module number सेवन्टीनमध्ये आपण आज शिकत आहे DROP TABLE आणि TRUNCATE TABLE हे दोन्ही कॉन्सेप्ट. ठीक आहे, तर पहिलं पाहू DROP TABLE statement म्हणजे काय. ऑलरेडी मी लास्ट व्हिडिओमध्ये फक्त दाखवलं पण सिंटॅक्स दिलं नव्हतं, पण ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण सिंटॅक्स देतो, कसं DROP TABLE करायचं आणि कसं आपण रिअल टाईममध्ये ड्रॉप टेबलचा उपयोग करतो. तर चला, याचं पहिलं आपण डेफिनेशन पाहू. In S Q L, drop table statement is used to drop an existing table in the database. म्हणजे DROP TABLE म्हणजे काय करायचं, फॉर एक्झाम्पल ड्रॉप द्या म्हणतात. फॉर एक्झाम्पल आपण रस्त्याने चालू की म्हणा तिथं ड्रॉप द्या, म्हणजे इथून तिथं सोडा म्हणल्यावानी, बरोबर ना? ही मिनिंग आपल्याला माहीत आहे. पण ह्या एस क्यू एलमध्ये आपल्या डेटाबेसमध्ये ड्रॉप म्हणजे काय, म्हणजे सोडून द्यायचं. जे बी आपल्या डेटाबेसमध्ये डेटा असतो ना, ते परमनंटली सोडून द्यायचं, म्हणजे डिलीट करायचा अर्थ समजलं ना. म्हणजे ते पूर्ण एक्झिस्टिंग टेबलच, ते डेटा सीटच एक वेळी आपण ड्रॉप केलं ना, म्हणजे ती डेटा आपल्याला परतून मिळत नाही. करेक्ट, हे म्हणतं डेफिनेशन. तर ह्याचं drop command use to remove the table from the database including structure, म्हणजे पूर्ण त्याचं स्ट्रक्चर लाईक कॉलम रोज असताना आपण डेटा कॉलम रोमध्ये सेव्ह करतो ना, त्यामुळे पूर्ण स्ट्रक्चरच, पूर्ण ते ऑब्जेक्टच आपल्या डेटाबेसमध्ये रिमूव्ह करायचं असलं ना, त्यावेळेस आपण ड्रॉप टेबलचा उपयोग करतो. In indexes privileges will be removed. म्हणजे इंडेक्सेस प्रिव्हिलेजेस म्हणजे जे बी आपण त्या प्रिव्हिलेजेस म्हणजे सवलत म्हणल्यावर कसं आता इंडे का कसं आपण डेटाबेसमध्ये एक प्रिव्हिलेजेस देतो ह्याला, हे डाटा ॲड करायला, नाहीतर रिमूव्ह करायला, नाही डिलीट करायला. म्हणजे पूर्ण टेबलच नसतं तर डेटा कशामध्ये ॲड करायचा, कॉमन सेन्स आहे ना. त्यामुळे सर्व रिमूव्ह करतं DROP TABLE. कधी पण ड्रॉप सिंटॅक्स वापरता वेळी लई विचार करायला लागतो. इन एक वेळा ड्रॉप केला ना, ती परतून स्टोअर होत नाही, रोल बॅक होत नाही. म्हणजे रोल बॅक मी शिकवलं ना प्रिव्हियस चॅप्टर, म्हणजे काय तर आपण अचानक काय तर करायला गेलो म्हणजे डेटा डिलीट झाला तर रोल बॅक करायचा, पण हे ड्रॉपमध्ये उपयोग येत नाही. ड्रॉपला फक्त परमनंटली डिलीट करायचं असलं ना, म्हणजे परमनंटली रिमूव्ह करायचं असलं ना, त्यावेळेस आपण ड्रॉप स्टेटमेंटचा वापर करतो.
तर S Q L drop table syntax कसा आहे पाहू. सिम्पल आहे, DROP TABLE लिहायचं, टेबलचं नाव लिहायचं, एकदम सिम्पल बेसिक कॉन्सेप्ट आहे. ठीक आहे, तर आपण फॉर एक्झाम्पल तुम्हाला दाखवतो. आता एक आपल्याकडे टेबल आहे, select star from sample table, हे डेटा आहे इथं, बरोबर. आपल्याजवळ सॅम्पल टेबल आहे, मी तुम्हाला रन करून दाखवलं, यामध्ये दाखवतो. हे सॅम्पल टेबल आहे आपलं, ठीक आहे, हे आपल्याकडे टेबल आहे. तर आपण DROP TABLE कसं करायचं, सिम्पल आहे, DROP TABLE लिहायचं पहिलं, सॅम्पल टेबलला ड्रॉप करायचं. सॅम्पल टेबल म्हणून लिहिलं की त्याला काय होतं आता DROP TABLE, बरोबर. DROP TABLE सॅम्पल लिहिलं की टेबल सॅम्पल ड्रॉप्ड. आता बघा हे ड्रॉप सिलेक्ट स्टार केलं की येत नाही, का म्हणजे डज not exist का, पण आता आपण ड्रॉप केलं ती टेबल, बरोबर. तेच आपण रोल बॅक करू. आता रोल बॅक होतं का पाहू, म्हणजे रोल बॅक होत होत नाही म्हणून सांगितलं होतं ना तुम्हाला. आता बघा रोल बॅक कम्प्लिटेड म्हणून आलं, पण आता सिलेक्ट स्टार करून टेबल दिलं तर डेटा आहे का बघा, नाही. म्हणजे एक वेळ डिलीट झालं की परमनंटली डिलीट होतं, हे आपणाला लक्षात राहिलं पाहिजे. हे सिम्पल कॉन्सेप्ट आहे ड्रॉप टेबलचं, बरोबर. तर आपण दुसरं कॉन्सेप्ट बघू, S Q L truncate table statement. Truncate म्हणजे काय आहे पहा इथं, in S Q L truncate table statement is use to remove and all record from existing table. म्हणजे जे बी डेटाबेसमध्ये जे आपलं टेबल असतात, मी सॅम्पल टेबल म्हणून तुम्हाला दिलो, बरोबर. त्या टेबलमध्ये डेटा काही नसतो, फक्त स्ट्रक्चर असतं, कॉलम असतं, फक्त कॉलम कॉलम. त्याच्यामध्ये डेटा आपण इन्सर्ट केलेला असतो ना, पूर्ण डेटा रिमूव्ह होतो, पण स्ट्रक्चर राहतं, ऑब्जेक्ट राहतं, पण त्याच्यातला डेटा काही दिसत नाही, म्हणजे पूर्ण जातं. हे पण सिम्पल आहे जर सिंटॅक्स truncate TABLE म्हणून, truncate TABLE truncate TABLE म्हणून लिहायचं. फॉर एक्झाम्पल आता मी आता एक इम्पोर्ट करतो टेबल. अरे सॅम्पल टेबल होता ना, आता सॅम्पल टेबल तर नाही आपल्याजवळ, आता एक इम्पोर्ट करायचं पण पाहू. तसंच इम्पोर्ट करायच्याबद्दल मी एक व्हिडिओ पाहिला ऑलरेडी बनवला, ठीक आहे. तर आपण स्टुडंट टेबल इम्पोर्ट करू, बरोबर. आता केलेलंच आहे इम्पोर्ट, ओके, नेक्स्ट द्यायचं, ठीक आहे. न्यू स्टुडंट न्यू स्टुडंट कर म्हणून मी टेबलचं नाव देतो, बरोबर. इथं बघा येतं टेबल नेम पूर्ण येतं, वेअर कॅर कुठला डेटा टाईप आहे इथं कळतं बघा टेबलचं नाव, ठीक आहे. पूर्ण आपल्याला फिनिश करायचं. तर काय झालं, import data task successfully and imported committed म्हणून आलं. तर आपण पाहू काय दिलं, तर आपण टेबल इम्पोर्ट केलं, select star from new स्टुडंट, बरोबर ना? न्यू स्टुडंट म्हणून दिलं. तर आपण हे आता रन करू. तर पहा आता हे डेटा सेव्ह झाला, बरोबर? Student I D, student name, class, age हे पूर्ण आलं ना. म्हणजे कॉलम वन इथं पूर्ण आपल्याजवळ चार कॉलम आहेत. आता टर्नकेटचा वापर कसा असतं, हे टेबल असतं पूर्ण, पण जे बी डेटा असतो ना हे फक्त रिमूव्ह होतं. पण ड्रॉपमध्ये काय होतं, पूर्ण हे टेबलच जात होतं, बरोबर ना? पण टर्नकेटमध्ये काय होतं, जे बी डेटा आहेत ते फक्त जातं. तर पाहू आपण, truncate लिहायचं, truncate TABLE लिहायचं, truncate TABLE, टेबलचं नाव काय आहे, न्यू स्टुडंट, बरोबर? New student, truncate table new student. तर आपण truncate TABLE, table name लिहायचं, truncate T O truncate unknown new student, error होत आहे, Truncate table new student, truncate, truncate लिहायचं आपणाला, टी आर यू एन, बरोबर ना? truncate, बरोबर. आता truncate जरा पण स्पेलिंग चुकलं ना म्हणजे पूर्ण हे होतं. Truncate TABLE न्यू स्टुडंट, इथं बघा न्यू टेबल ट्रंकेटेड आलं ना, म्हणजे ही टेबल truncate झाला. आता आपण पाहू आता ह्याच्यामध्ये डेटा आहे का. पहा हे कॉलम फक्त स्ट्रक्चर आलं, फक्त ह्याच्यामध्ये डेटा काही पण नाही. का का म्हणजे आपण truncate केलं, पूर्ण डेटा रिमूव्ह केला. ह्याला आपण रोल बॅक केलं तर येतं का? नाही येत. रोल बॅक दाखवाले पण रोल बॅक केलं तर येतं का? नाही डेटा. म्हणजे एक वेळाच केला ना परमनंटली डेटा पूर्ण जातो. तर आपणाला ड्रॉप आणि टर्नकेटचा उपयोग करताना पूर्ण लक्ष द्यायला लागतं, की आपल्या डोक्यात ठेवा, बरोबर ना? तर आपण डिफरन्सेस पाहू दोन्हीमध्ये, truncate आणि ड्रॉपमध्ये काय आहे आणि डिलीट, हे तिन्हीचे डिफरन्स काय काय आहे आपण पाहू. In S Q L drop and truncate operation cannot be roll back. जसं मी सांगितलं की एक वेळा डेटा डिलीट केला ना म्हणजे रिमूव्ह केला ना रिटर्न येत नाही, हे एक लक्षात ठेवायला लागतं. आणि दुसरी गोष्ट आहे delete command is use to delete record from the table based on where condition. Where condition वापरूनच आपण डिलीट टेबलचं कसं डिलीट करायचं डेटा आपण पाहिलं होतं, त्याच्यावरती एक डेडिकेटेड व्हिडिओ आपल्या सिरीजमध्ये इन केस आपण पाहिला नसेल तर ते पहा, म्हणजे हे कॉन्सेप्ट आपल्याला पूर्ण क्लिअर होतं, बरोबर. Delete operation can be roll back. Delete operation roll back होतं, डिलीट केलं ना रोल बॅक होतं, पण ड्रॉप आणि truncate होत नाही.
Drop and truncate are D D L command, data definition language command आहे ड्रॉप आणि truncate, where delete is a D M L command, म्हणजे DataManipulation command आहे. ही डेटा डेफिनेशन आहे, हे DataManipulation आहे, हे आपणाला लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, हे होतं डिफरन्सेस. तर I hope की आपणाला हे truncate ड्रॉपबद्दल समजलं असेल आणि सिंटॅक्स कसं वापरायचं आणि कसं डेटा डिलीट करायचं. तर पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. प्लीज हे व्हिडिओ आपणाला हेल्पफुल वाटला असेल तर मित्रांनी शेअर करा आणि लाईक करा आणि कमेंट करा. तर पाहू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.